घेऊन आजचं हे आम्ही मोर्चा काढलाय. आणि मुख्य असे प्रश्न आहेत की आम्हाला लाज वाटते ते प्रश्न मांडायला. आमच्या भारत देशाला स्वतंत्र होऊन आज अठ्याहत्तर वर्ष उलटली आणि पाणी, रस्ता, घरकुल, रोजगार म्हणजे जे कायदे असून सुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. या गोष्टीला घेऊन आज आम्ही मोर्चा काढलाय ग्रामपंचायतीवर. या ठिकाणी सरपंच, ग्रामसेवक आणि तालुक्याचे विस्तार अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तब्बल तीन तास झालं इथे आल्यानंतर दुर्दैव असं आहे की पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली नाही लोकांची आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक उपस्थित आहेत, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. आमच्या अशा ठोस मागण्या आहेत की आम्हाला आश्वासन नकोय, अंमलबजावणी हवी आहे. जिथपर्यंत गावापाड्यामध्ये पाण्याची सोय होत नाही, मुख्य रस्त्यांची दुरुस्ती होत नाही, तिथपर्यंत आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन संपवणार नाही. मुक्काम करायची वेळ आली तरी आम्ही वस्ती करू, इथे बोंबलांची भाजी करू आणि त्यांना पण खायला घालू आणि आम्ही सुद्धा राहू.
तुम्ही आता जे अ, निवेदन दिले.
अजूनपर्यंत एकाही प्रश्नावर किंवा एकाही मागण्याचे आम्हाला समाधानकारक उत्तर भेटलेले नाहीत. फक्त ते सांगतात करू करू करू, पण आम्हाला करू नाही, तुम्ही कराल तेव्हा उठू.
अ, याबाबत.
स्पष्ट आहे, संध्याकाळपर्यंत ही जी लोक आहेत तेवढे असतील, ही फक्त निकणे ग्रामपंचायत मधली लोक आहेत. आणि त्याचबरोबर ऐनार, अनकोल, दाभोण या भागातले फक्त आमचे पाडा कमिटीचे मुख्य मुख्य कार्यकर्ते आलेले आहेत आणि पक्षाचे पदाधिकारी आहेत. जर संध्याकाळपर्यंत प्रश्न सुटला नाही तर अख्ख्या तालुक्यातली लोक या ठिकाणी आम्ही उपस्थित करू आणि मग तालुक्याचे बीडीओ आणि संबंधित विषयाचे अधिकारी जिथपर्यंत इथे येत नाहीत, आमच्या प्रश्नावर योग्य उत्तर देत नाहीत आणि ह्यांनी जो काय भ्रष्टाचार केलेला आतापर्यंत, म्हणजे निकण्याचा जो मुख्य रस्ता आहे तो रस्ता केल्यानंतर चार पाच दिवसामध्येच अख्खा रस्ता धुवून गेला पाण्यात. त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ठेकेदारावर कारवाई का नाही करत ही लोक, कारवाईची मागणी का नाही करत, ह्याचा अर्थ ही यांचे सुद्धा त्याच्यासोबत साटेलोटे असतील. याचं काम करतायत. जर ही मागणी आमची पूर्ण झाली नाहीत तर आम्ही इथे मुक्काम मांडून बसू, मग काय व्हायचं ते होऊ द्या. आर के पारची लढाई आहे आणि हे तर फक्त एक निकणे ग्रामपंचायत सुरुवात आहे. इथून आम्ही ग्राउंड लेवलला प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीमध्ये सामान्य जनतेचे छोटे मोठे प्रश्न घेऊन आम्ही लढणार आणि आमच्या कार्यकर्त्यांना लढायची सवय लावणार. कारण मुख्य कारण असं आहे की ह्या लोकांना आमचे डोळे उघडायचे आहेत आमच्या लोकांचे, की निवडणुका आल्या की लोक सभा घेतायत, लोक आपल्या लोकांचा वापर करतायत, परंतु निवडणुका संपल्या की कोणी आपल्याला विचारत नाही. म्हणून आज लोकांना समजलं पाहिजे की काय परिस्थिती चाललंय. लोक रस्त्याच्या विषयावर बोलत नाही, पाण्याच्या विषयावर बोलत नाही, फक्त ह्यांना निवडून द्या आणि खुर्च्या गरम करा. आणि म्हणून हे आमचं आजचं आंदोलन आहे. अरे लाल बावटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हमारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे आम्ही एक, आम्ही एक.
करा. आणि त्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही भांडवली पक्षाच्या दलालाला, नेत्याला घाबरता कामा नये. तुमच्यासोबत आमदार नाही, तुमच्यासोबत खासदार नाही, तुमच्यासोबत कोणताही मंत्री नाही, परंतु तुम्ही जर रात्री बाराच्या ठोक्याला हाक दिली तर हजारोच्या संख्येने लाल बावट्याचे सैनिक तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहतील. म्हणून तुम्ही.
आजच्या आंदोलनात दहा विषय होते एकूण. तर त्याच्यातला पहिला विषय असा त्यांचा होता की पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे आजच्या आज. मग ते उद्याच्या उद्याच्या उद्या आम्ही पाण्याची सोय शुद्ध पाण्याच्या ॲरोने ती केली जाईल उद्याला. आणि बाकीचे काही दहा नऊ प्रश्न आहेत ते पण पाठपुरावा केली जाईल केला जाईल त्याचा. आणि आम्ही लेटर वगैरे सर्व तयार केले, ते पाठपुरावा त्याचा होईलच.